संघ म्हणजे काय हे तर सांगितलं मी तुम्हाला. प्रस्तावनेतही आलं की चांगला देश पाहिजे तर चांगली माणसं पाहिजेत, ज्यांना देश म्हणजे काय माहिती आहे, पक्कं कळलेलं आहे, ज्यांच्या जीवनात स्वार्थ नाही, देशाकरता जगतात आणि प्रसंगाला तर मरायलाही तयार असतात, असे लोक पाहिजेत. त्यांच्यात एकोपा पाहिजे, त्यांच्यात गुणवत्ता पाहिजे. समाजाची एकता आणि समाजाची गुणवत्ता याच्या आधाराने देश उभा राहतो. बाकी नेता, नारा, नीती, पार्टी, अवतार, सरकार, विचार, महापुरुष हे सगळे तत्वज्ञान वगैरे हे नंतर येतं, ते सहाय्यक असतं. त्याच्यामुळे देश मोठा होत नाही. देश मोठा करणारा समाज असला तर हे सगळे त्या समाजाचे सहाय्यक होत. म्हणून असा समाज म्हणजे संघटित समाज उभा करायचा, ह्याच्याकरता संघाचं काम आहे. आणि ही गोष्ट सवय बदलवायची गोष्ट आहे, कारण हा सगळा आचरणाशी संबंध आहे, विचारांशी नाही आहे. उच्च विचार आणि निकृष्ट कृती, आपण म्हणतो साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, ते चांगल्या अर्थाने आहे. पण उच्च विचारसरणीला उच्च म्हणजे वैभवसंपन्न नाही, उच्च म्हणजे शीलयुक्त, तशी राहणी पाहिजे. तर त्या आचरणाशी संबंध आहे, म्हणून त्याची रोज सवय करावी लागते. ती रोज सवय करण्याचं काम आहे संघ. म्हणजे संघ म्हणजे शाखा, आणि शाखेत जे आपली सवय घडवणारे कार्यक्रम होतात ते म्हणजे संघ आहे. संघ म्हणजे बाकी काही नाही, संघ म्हणजे एवढंच आहे, बाकी सगळं स्वयंसेवकांचं आहे, हे संघाचं आहे.